आणि सध्या आपण बघतोय की Rupali Chakankar, हो, Rupali Chakankar या ठिकाणी आलेल्या आहेत. मॅडम, खरं तर दादांनी खूप मोठी जबाबदारी तुमच्यावरती दिलेली होती. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र याव्यात अशी इच्छा देखील त्यांची होती, तसं स्पष्टपणे आता सांगितलं देखील जात आहे. अनेक आठवणी असतील तुमच्या.
दादांनी खरं आम्हाला महिला म्हणून खूप ठिकाणी आमच्या संघटनेला, आम्हाला सगळ्या महिला भगिनींना खूप चांगली संधी दिली. आयोगाची जबाबदारी दुसऱ्यांदा एकदा दिली आणि खऱ्या अर्थानं संधीचं सोनं करता आलं, महाराष्ट्रामध्ये काम करता आलं. आणि परखडपणा हा दादांचा होता, रोखठोकपणा होता, पण आमच्या सगळ्या लाडक्या बहिणींचे लाडके दादा. आज दादांशिवाय हा महाराष्ट्र हा विचारच होऊ शकत नाही आहे. ठीक आहे, ज्या जबाबदारी दिल्यात त्या आम्ही उत्तमरित्या सांभाळण्याचा प्रयत्न करू.
दादांचं आजही लक्ष असेल आपल्या प्रत्येक कार्यकर्त्याकडे, जसं त्यांचं नेहमी असायचं, त्यांना प्रत्येक विभागाची माहिती असायची. दादांना आज काय आश्वासन द्याल, काय वचन द्याल?
आज बारामतीमध्ये येताना इतके स्वच्छ अशी बारामती त्यांचे कर्मचारी ठेवत होते. कदाचित एक काटेकोरपणा, स्वच्छपणा दादांच्या अंगामध्ये होता. प्रत्येकजण एक शेवटचा निरोप देण्याचा प्रयत्न करते आपापल्या कामात. दादांची जी स्वप्न आहेत, प्रगतीकडे घेऊन जाण्याचा महाराष्ट्र असेल, सर्वसामान्य घटकांमधल्या नागरिकांचा विकास असेल, निश्चितपणाने आम्ही ती जबाबदारी पेलण्याचा प्रयत्न.